गोरेगाव पूर्वेतील कन्यापाडा परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून पाणी टंचाईचा प्रश्न सुरू आहे. नागरिकांना शुद्ध आणि पुरेसे पाणी मिळत नाही, त्यामुळे त्यांचा त्रास वाढला आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी नगरसेविका प्रीती सातम यांनी महापालिकेकडे पाठपुरावा केला.
तुम्ही आमच्यासारखं म्हणू नका.
पावसामुळे खोदकामाला परवानगी नाकारली जात असल्यानं पाईपलाईनचं काम रखडलं.
तुमची जबाबदारी तुमच्या पगाराची जबाबदारी ती काही लोकांना मिळते.
प्रीती साटम यांनी सांगितलं की पावसाचं कारण देऊन नागरिकांचे हक्क डावलू नका.
आज लोकांना पाणी आणि इतक्या मोठ्या सोसायटीमध्ये, इतक्या मोठ्या कन्यापाड्याच्या सोसायटीमध्ये, अरे एकाचं कोणाचं तरी काम सुरू झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल इतकं म्हणजे आपण लोक दुसऱ्यांना द्यायला, दुसऱ्यांची कामं, बिल्डरची कामं त्यांना द्यायला आपण पाणी देऊ शकतो, आपण त्यांना पाणी देऊ शकतो, बिल्डरच्या कामांना आपण पाणी देऊ शकतो, पण आमच्याकडच्या सामान्य लोकांच्या घरात पाणी प्यायला नाहीये.
येत्या गुरुवारी नागरिकांसह महापालिकेवर हंडामोर्चा काढला जाईल. त्यांनी सांगितलं की हा इशारा नाही तर नागरिकांचा आवाज आहे आणि तो ऐकला गेला पाहिजे.
आज इतके वर्ष काहीच त्रास नव्हता कन्यापाडामध्ये, अचानक कसा त्रास झालेला आहे?
जब से सेजल के काम शुरू हुआ तभी से प्रॉब्लम हुआ है।
अचानक त्रास कसा झालेला आहे?
डेढ़ दोन महिना झाला, जेव्हापासून त्याचं काम चालू आहे तेव्हापासून प्रॉब्लेम.
बिल्डरला पाणी मिळतंय, त्याचं काम चालू आहे मस्तपैकी आणि आमचा प्रॉब्लेम होतोय.
उसका प्लांट बैठा है.
आम्हाला कोण?
लाईनीचं काम सुरू करा आणि तुमच्याने होत नसेल तर मला तसं सांगा. आणि आम्हाला काही बुधवारपर्यंत रिस्पॉन्स मिळालेला नाही नसेल तर आम्ही येत्या गुरुवारी खाली बसणार हंडा मोर्चा घेऊन. आणि ह्यातल्या प्रत्येक घरातला लहान मूल पण उतरणार ह्यावेळी, लहान मूल पण उतरणार, कारण घरात पाणी नाहीये, घरात ह्या लोकांच्या पाणी नाहीये. विषय समजून घ्या तुम्ही, पाण्याविना लोकांचे हाल होत आहेत.
कानपुर में फॉलो लेने मतलब बिल्कुल प्रॉब्लम है.
आज दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत सगळी लोक खाली येतात, मी येते, आम्ही चेक करतो, तुम्ही येतात, आपण चेक करतोय, पण सोल्युशन काही मिळत नाहीये.
सर तो गए थे जो है, आप हमको लगता है उधर है माल तक गए तब तक पानी बंद कर दिए थे लोग.
जर पावसाळ्यात बाकीच्या कामांना जर पावसाळ्यात बाकीची कामं होऊ शकतात तर अत्यावश्यक सेवा सुद्धा, पाण्याची लाईन सुद्धा टाकू शकतात. आणि हे तुम्ही पाठपुरावा करा. मला दोन मला येत्या बुधवारपर्यंत काय ते कळलं तर ठीक आहे, तुमची लाईन पास झालेली आहे, आपली सहा इंचाची लाईन पास झालेली आहे,
पास झाली आहे,
Thank you.
सगळं झालेलं आहे, खोदकामाचा विषय आहे, तुम्ही ते करा, लाईनीचं काम सुरुवात करा.
कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट झाला, सगळं झालं.
जर या चार दिवसात नाही झालं तर मी तुमची तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्यानुसार सांगते, आपण हंडा मोर्चा.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.